हाय, हॅलो, नमस्कार मंडळी, कसे आहात सर्व? I hope मस्त असाल आणि स्वागत आहे तुमचं आपल्या या छोट्याशा व्लॉगमध्ये आणि आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सुद्धा. तर आज आमच्यासाठी खूप खूप छान असा दिवस आहे आणि खूप महत्त्वाचा दिवस आहे, कारण की आजच्या दिवशी आमच्या आयुष्यामध्ये आली होती आणखी एक छोटीशी परी आणि ती म्हणजे मनस्वी. तर आज आहे 2 मे आणि मनस्वीचा आहे आज बड्डे. तर मनस्वी आज 4 वर्षाची पूर्ण झाली आहे आणि हा दिवस आमच्यासाठी खूप छान आहे. आणि आता तुम्ही जर हे बघत असाल तर ही लगबग कशाची सुरू आहे, तर आत्ता वाजले आहेत सकाळचे 5, 5:15 वाजलेले आहेत आणि लाईटसुद्धा गेलेली आहे. तर आम्ही गावी आहे, गावी हे नॉर्मल आहे, म्हणजे लाईट एवढ्या सकाळी वगैरे जाणं वगैरे आणि हे खूप नॉर्मल आहे. तर सकाळचे 5, 5:15 वाजलेले आहेत आणि लाईट गेलेली आहे. आणि हे दिवे बनवायचं म्हटलं तर आमच्या इथे आज आहे आमच्या देवीच्या आरत्या, आमच्या कुलदेवीच्या आरत्या. तर आजचा दिवस आहे चैत्र शुद्ध नवमीचा तर या दिवशी आमच्या इथे देवीच्या आरत्या लागतात. तर या आरत्या 9 5 9 5 म्हणजे 14 आरत्या, एक पाटा वरवंटा असं 2 ठिकाणी बनवतात. एक म्हणजे आमच्या घरातील देवघरासाठी आणि एक म्हणजे आमच्या कुलदेवीच्या मंदिरासाठी. तर आमचं 5-7 घरांचं मिळून एकत्र आमच्या घरामध्ये देवघर आहे, तर सगळे हे मिळून करतात. तर माझ्या मोठ्या सासूबाई, लहान सासूबाई सगळ्या आल्या होत्या सकाळी सकाळी मदत करायला आणि आरत्या वगैरे लावायला. तर आरत्या बनवून झाल्या आहे. 2.5 पावशेर गव्हाचं पीठ असतं आणि त्यातलं थोडं पण वाया गेलेलं चालत नाही, पूर्णच्या पूर्ण याच्यामध्ये यूज झालं पाहिजे अशा प्रकारे हे दिवे वगैरे बनवतात. तर दिवे बनवून झाल्यानंतर असे उकळत्या पाण्यामध्ये उकळवतात, त्यांना पूर्ण वरती येईपर्यंत उकळवतात, साधारणतः 10 मिनिटापर्यंत. आणि याच्यात काहीच टाकायचं नसतं, म्हणजे मीठ वगैरे तेल वगैरे असं. तर हे सगळं उकळून झाल्याच्या नंतर सकाळी सकाळी 6 वाजता लगेच इथे आरत्या लावायचा कार्यक्रम चालू आहे. तर आई अजून आमच्या देवघरामध्ये या सगळ्याची मांडणी करताय आणि इथे माझ्या सगळ्या लहान सासू, मोठ्या सासूबाई वगैरे जमल्या आहेत आणि आम्ही पण तयार झालो आहे. अजूनही लाईट आलेली नव्हती, खूप वेळ लाईट गेली होती तेव्हा सकाळी सकाळी खूप गोंधळ उडाला. त्याच्यामध्ये पाणी ताजं भरायचं होतं, त्याचा पण खूप गोंधळ उडाला. इकडनं तिकडनं पाणी आणलं शोधून, आंघोळ करून वगैरे असं देवासाठी. तर आई आता इथे दिवे वगैरे तयार करताय आणि आता आमच्या देवघरामध्ये ह्या आरत्या आम्ही लावणार आहे. आणि एक अजून जे 9 5 9 5 करून ठेवलेले आहे, म्हणजे 9 14 दिवे असं म्हणत नाही कधी, फक्त 9 5 असंच बोलतात. म्हणून 9 आणि 5 14, तर मग 9 5 असंच बोलतात, 14 बोलत नाही. आणि एक पाटा आणि वरवंटा, तर असे दिवे आणि असा एक ताट बनवून ठेवलं आहे ते आमच्या देवीसाठी आणि एक हा जो एक सेट आहे तो इथे आमच्या देवघरासाठी. तर हे आमच्या घरातलं पूर्वजांपासूनचं आमचं देवघर आहे, असं छोटंसं. आणि फक्त याला काहीच म्हणजे पहिले जसं होतं तसंच ठेवलेलं आहे, फक्त कलर वगैरे केलेला आहे, बाकी जिथलं जसं होतं तसंच तसं ठेवलं आहे.
काय तिच्यात?
त्याच्यामध्ये मोह आहे, तुरी
ते सगळंच आहे.
तुरी तुरी,
आहे, बोर आहे.
पण ते
हरभरे, बोर.
थांब, पण ते हे पेटवलं की हे पेटी जाईन ताई.
ठेव खालीच.
नाही, पण आपण ते याच्या पुढे ठेवू.
बर, ठेव. तुरी आहे, हरभरे नाही असता, हरभरे बी आहे.
ते हे
आहे आहे.
हरभरे बी आहे ना.
आहे का? मोह.
मोहाय, बोराय, तुरी ना हरभरे.
चार वस्तू असतात त्या.
कधी कोणा फेटा बांधलाय बा? लोक बांधले.
तर इथे आता हे केळीच्या पानावरती आईंनी सगळे दिवे वगैरे रचून घेतले आहे, आरत्या आणि पाटावरवंटासुद्धा. आणि एका नागवेलच्या जोडपानांवरती गणपतीची मांडणी केली आहे आणि एका जोडपानावरती कापूर लावलेला आहे. आणि त्याच्याचबरोबर तुम्हाला मी ते आईंनी सांगितलं का मोह, बोरं, हरभरे आणि तुरी वगैरे ठेवले आहेत, तर हे पण 9-5 9-5च्या प्रमाणातच घेतलेले असतात. आणि त्याच्यानंतर असं व्हिडिओमध्ये दिसतंय त्याप्रमाणे असे हळद, कुंकू, गुलाल आणि तांदूळ, फुलं वगैरे असं वाहून या आरत्या लावतात. आणि सगळ्या आरत्या लावून झाल्याच्यानंतर, पूजा करून झाल्याच्यानंतर तिथे एका इथे कापूर लावतात जोडपानावरती नागवेलीच्या. त्याच्यानंतर असं आचून घेतात. तर सगळ्यांनी आम्ही जेवढ्या बायका होतो घरामध्ये तेवढ्या सगळ्या बायकांनी असं पाण्याने आचून घेतलेलं आहे. आमच्या घरी हे देवघर असल्यामुळे हे सगळे पूजा विधी वगैरे सगळं करतात. आणि फक्त एवढंच आहे की या वेळेला मी गावाला होते म्हणून मला ते शूट करून घेता आलं. आणि मला खूप आनंद आहे याचा का मला हे सगळं रेकॉर्ड करता आलं, कारण का पुढे कधी जर मला हे करायची गरज पडली तर मला म्हणजे माहिती वगैरे असं कुठून मिळवावी नाही लागणार, कारण मी हे प्रत्यक्ष व्हिडिओ करून ठेवलेलं आहे. आणि योगायोगाने माझं यूट्यूब चॅनल आहे, त्याच्याने मी यूट्यूबवर हा व्हिडिओ अपलोड केला आहे, तर मला इझिली हे सगळं समजेल कसं करायचं काय नाही वगैरे. तर त्याच्यामुळे हे पूजा आज मी रेकॉर्ड केली आहे यूट्यूबला आणि टाकलेली आहे. तर आता अशी सगळ्यांनी पूजा वगैरे करून घेतलेली आहे घरातली. आणि आता 6, 6:30 वाजलेले असतील सकाळचे. तर आम्ही आता रेडी झालो आहे आणि निघालो आहे आमच्या कुलदेवीच्या मंदिरामध्ये. तर आमच्या गावातच कुलदेवीचं मंदिर आहे. तर मी या आरत्या वगैरे या पानाच्या खाली ताटामध्ये व्यवस्थित अशा घेऊन घेतले. पूजेचं जे सामान लागणार आहे ते सगळं घेतलेलं आहे आणि आम्ही सगळे आता निघालो आहे कुलदेवीच्या मंदिरामध्ये. तर आता तुम्ही म्हणाल हे काय, तर ज्या दिवशी आमच्या कुलदेवीच्या आरत्या लागतात त्या दिवशी आमच्या इथे कान पण असतात, म्हणजे कान म्हणजे कान टोचायचा कार्यक्रम. तर ज्यांच्या घरी मुलं वगैरे असतात तर मुलांचे कान टोचण्याचा कार्यक्रम असतो, तर ते कान पण याच दिवशी टोचतात. तर आमच्या इथे कानांचा कार्यक्रम म्हणजे बिलकुल लग्नासारखं असतं, म्हणजे फक्त नवरी सोडली तर बाकी सगळं लग्नासारखं असतं. आता रथावरती सगळ्या मुलांना बसवलं आहे, म्हणजे ज्यांचे कान टोचायचे त्यांना सगळ्यांना, आणि सेम लग्नासारखं मंदिरांमध्ये पाया पडायला वगैरे थांबवलं आणि बेमातनी वगैरे सगळं पूजतात, सगळं सगळं करतात लग्नासारखं, फक्त नवरी तेवढी नसते. तर आता आम्ही पोचलेलो आहे आमच्या कुलदेवीच्या मंदिरामध्ये. तर गावाच्या थोडंसं बाहेर गेल्यानंतर आमचं कुलदेवीचं मंदिर आहे आणि आमची ही Kuldevi आहे Jogeshwari Mata. तर मागे पण एका व्हिडिओमध्ये तुम्ही या देवीचं मंदिर हे बघितलं असेल, जेव्हा आमच्या घराची वास्तुशांती वगैरे होती तेव्हा. तर ते व्हिडिओ बघितले नसतील तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, चेक करून घ्या. तर आत्ता आमच्या इथे आमच्या घरामध्ये म्हणजे आमच्या 7 घरांपैकी कोणाच्याच घरी कान टोचण्याचा कार्यक्रम नव्हता. तर ज्यांच्या घरी कान टोचण्याचा कार्यक्रम होता, ज्यांच्या मुलांचे कान होते त्यांना आधी तिथे लावू दिले होते दिवे, कारण की त्यांना घरी जाऊन कान टोचायचं होतं आणि तिकडे कान टोचल्याच्या नंतर मग पंक्ती वगैरे बसणार होत्या, त्याच्यामुळे मग आधी त्यांना आरत्या लावून घेऊ दिल्यामध्ये, कारण की बाहेर गावून पाहुणे वगैरे पण खूप आलेले असतात, मग ते किती वेळ थांबणार. तर मग हे त्यांचं चाललेलं आहे आता आतमध्ये आरत्या लावायचं काम. आणि मंदिर तसं छोटं आहे तर सगळ्यांना एकदाच आरत्या लावणं पॉसिबल नाही आहे, म्हणून मग 2-2 3-3 करून सगळ्यांनी शांततेमध्ये आरत्या लावून घेतल्या आणि त्याच्यानंतर एक एक करून मग बाहेर निघाले. तर आता इथे सगळेजण वाट बघता आहे आणि हे आहे आमचं छान असं जोगेश्वरी मातेचं मंदिर. तर काही नवरात्रामध्ये खूप छान असं कार्यक्रम असतात इथे आणि छान सजवलेलं असतं. कधी मी जर तिकडे असले तर तुम्हाला नक्की दाखवेल नवरात्रामध्ये आमचं मंदिर. आणि आता सगळ्यांच्या त्यांच्या आरत्या वगैरे लावून झालेल्या आहे आणि आता आमचा नंबर लागलेला आहे इथे आरत्या लावायला. तर आरत्या जशी पूजा तुम्ही घरी पाहिली त्याचप्रमाणे अगदी इथे पण पूजा केलेली आहे. केळीचं पान घेतलं आहे, त्याच्यावरती व्यवस्थित अशा आरत्या रचून घेतलेल्या आहे आणि मग पूजा वगैरे करून, म्हणजे मला एवढं माहिती नव्हतं, तर त्या माझ्या मोठ्या सासूबाई होत्या माझ्या बाजूला, तर त्या मला सांगत होत्या कसं करायचं कसं ठेवायचं असं. तर मग आम्ही त्याप्रमाणे मांडणी करून घेतली, मस्त अशी पूजा करून घेतली. त्याच्यानंतर इथे देवीची, गणपतीची, देवीची वगैरे आरती वगैरे झाली आणि त्याच्यानंतर मग आम्ही तिथून निघालो. आणि आम्हाला आजच हा सगळा कार्यक्रम उरकून वगैरे थोडं काम होतं श्रीकांतला, ते झाल्याच्यानंतर आम्हाला आजच नाशिकला निघायचं होतं. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आम्ही काय काय केलेलं आहे संध्याकाळपर्यंत ते.
आता या आरत्या पूर्णपणे तिथे पेटल्या आणि आता आम्ही घरी जायला निघालो आहे. तर इथे या सगळ्या आरत्या घेऊन चाललो आहे घरी आणि सगळं आवराआवर करून स्वच्छता वगैरे करून आम्ही घरी जायला निघालो.
मनू, आजी बोलवते तुला. ते पप्पांजवळ आहे बाहेर, पप्पांजवळ बाहेर आहे. हा, खाली बघ, खाली बघ स्वरा. डोकं हा, पाया पड बेटा. खाली ओलाय ना बेटा मनू. टाक तिथे, त्या पिंक कलरच्या बॉक्समध्ये टाक.
तर आम्हाला घरी येता येता 9 वाजले आणि या सगळ्या आरत्या आम्ही एकत्र एका ताटामध्ये ठेवल्या आणि त्या पानाने झाकून व्यवस्थित ठेवल्या, कारण यांना सकाळी संध्याकाळी 4 वाजता खायचं असतं. तर दूध आणि गूळमध्ये बारीक मोडून ते खातात, पण आम्हाला त्याच्या आधीच निघायचं होतं नाशिकला जायसाठी. तर आम्ही नुसते कोरडेच आरत्या खाल्ल्या आणि मग निघालो. तर माझ्या मोठ्या सासूबाई वगैरे सगळे येतात खायला, सगळे एकत्र बसून दूध गूळ वगैरे मिक्स करून तसं खातात.
मनू, हा मनू, हॅपी बर्थडे, हॅपी बर्थडे. इकडचा हात घे. Happy birthday.
9 वाजले, आम्ही जेवायला चाललो पंगतमध्ये ग्लास घेऊन. आणि आता तिकडनं आल्याच्या नंतर 9, 9:30 वाजता आम्ही आता आलो आहे पंक्तीमध्ये. तर पंगतमध्ये मस्त आमच्या इकडचा फेमस मेनू आहे वरणपोळी आणि वांग्याची भाजी आणि गोडमध्ये बुंदी. तर आमच्या इथे असंच सकाळी सकाळी पंगत बसते, म्हणजे सकाळी स्वयंपाक करायची गरजच नाही. आणि 9 वाजेशी पंगत बसलेली आहे. तर घरी आल्याच्या नंतर आई देवाजवळ क्लीन करत होत्या, तेव्हा मला सांगत होत्या का हे 2 समदूर ठेवलेले असतात, तर हे 2 होल असतात त्यांना समदूर म्हणतात. तर एका याच्यामध्ये मुंज्यांचं पाणी टाकतात, एका याच्यामध्ये कानांचं पाणी टाकतात. म्हणजे जेव्हा मुंजे वगैरे करतात तेव्हा त्याचं जे भांडे धुवायचं किंवा काही असं जे पण स्वयंपाक करतो आपण त्याचं जे पाणी असतं ते एका ठिकाणी जमा करायचं आणि एका होलमध्ये टाकायचं. आणि त्याच्यानंतर कानांना पण सेम आपण जे करतो घरामध्ये ते सगळं त्याच्यामध्ये पाणी टाकायचं.
तर सगळे बाहेर गेले आहे आणि आम्ही पेप्सी खातोय मस्त मस्त. मामाकडून आणली होती आम्ही. कोणती पेप्सी आहे?
हा, लस्सी पेप्सी. लस्सी पेप्सी.
आणि मनूचा हॅपी बर्थडे आज.
पण आम्ही इथे तर नवीन ड्रेस मी आणलाय आणि आम्ही नाशिकला जाऊन करणार आहे.
नाशिकला. आणि इथे तर मनूचे फ्रेंड्स पण नाही आहे ना, खूप सारे नाही आहे ना, पण नाशिकचे नाशिकला आहे ना सगळे.
आहे. हा.
आणि आपण आज चाललोय ना नाशिकला. आम्ही आज चाललोय नाशिकला. आणि
पेप्सी येते, पेप्सी आणि ही पेप्सी.
मस्त लस्सी पेप्सी खूप छान लागते. आता नाशिकला गेल्यावर मस्त बर्थडे सेलिब्रेट करू, है ना मनू?
आता जेव्हा वेळ मिळेल तेव्हा करू ना बेटा आपण. मनूला सगळ्या फ्रेंडला बोलायचं आहे तिच्या, म्हणून मग नंतर बड्डे करायचा. इकडे तर कोणीच फ्रेंड नाही आहे. इथे खिडकीत बसली.
मी ईशान दादांना बोलवणार आहे आणि अथर्व दादांना.
हो का? आणि बाकीचे सगळे.
आणि होय.
चला, आम्ही पेप्सी एन्जॉय करतो. आणि आता आम्हाला निघायचं आहे, तर आमची तयारी झाली आहे, पॅकिंग बिकिंग. पण श्रीकांत थोडेसे बाहेर गेले आणि संध्याकाळी निघायचं आहे, अजून वेळ आहे. फक्त जेवणासाठी काहीतरी डबा वगैरे बनवून घेऊ, तेवढंच राहिलं आहे. बाकी सगळे कामं आमचे आवरले आहे, पॅकिंग बी झाली आहे.
तर आम्ही आता प्रसाद म्हणून या आरत्या खाऊन घेतोय आणि आता आम्ही निघतोय.
इतकं स्लो.
जोरात.
म्हणून happy birthday,
Thank you.
happy birthday,
Thank you.
Happy birthday,
म्हणून हॅपी birthday.
happy birthday म्हण्या.
happy birthday म्हण, हॅपी बर्थडे म्हण.
Happy birthday. Thank you.
म्हणून happy birthday.
Thank you. Thank you.
Happy birthday.
असं फेकी मारते का?
Thank you.
फेकू नको, चांगली बोल. आबाले म्हण thank you.
म्हणू हॅपी बर्थडे.
कुठे जोर येतो दूध नाही पित नाही इथला.
Happy birthday. Pepsi पाडू.
नको मागव.
चला, त्याला फोन करा ना मग रिक्षाले.
नमस्कार तरी
येणार आहे का?
पाण्याचा घोट प्या.
मनस्वीला आम्ही खूप बोर केलं हॅपी बर्थडे हॅपी बर्थडे करून आणि ती चिडत होती, त्या अजून मस्त वाटत होती तिला चिडवायला. पण तिने हट्ट नाही केला का माझा बड्डे आत्ताच करा, आजच करा, असा कधी हट्ट नाही केला तिने. आणि आता आम्ही नाशिकला गेल्यानंतर तिचा बड्डे करणार आहे. तर पुढचा ब्लॉग असणार आहे मनस्वीच्या बड्डेचा. तर व्हिडिओला शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप thank you आणि चॅनलला असेच कनेक्ट राहा. अजून चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर आता आमची झाली निघायची वेळ. आम्ही आरत्या वगैरे खाल्ल्या आणि देवाचा नमस्कार केला, आई पप्पांचा नमस्कार केला आणि जायला निघालो आणि पोचलो भुसावळच्या रेल्वे स्टेशनवरती. तर मनस्वी आणि स्वराला ट्रेनमध्ये पण मैत्रिणी भेटून गेल्या आणि खूप जास्त मस्ती केली त्यांनी. आणि ट्रेनमध्ये पण प्रवास काही जास्त आठवला नाही, कारण त्यांच्या बरोबरीच्याच मुली भेटल्या होत्या आणि त्यांच्यासोबत खेळता खेळता कसा वेळ निघून गेला तर समजलंच नाही. आणि खूप दिवसानंतर आम्ही आता चाललो आहे नाशिकला. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, म्हणजे मनस्वीच्या बड्डे ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या. Bye bye.